पंधरा दिवसात जनजागृती करून बीएमसी वर एक विशाल महामोर्चा न्यायचा याची तयारी करूया आणि ला हा इशारा आहे ही सगळं ताकीद आहे येत्या आठ दहा दिवसात तुम्ही एक मशा चालू करा नाहीतर आमच्या रोषाला सामोरे जा पीएमसी अधिकारी फक्त आजपर्यंत एवढंच सांगते की आम्ही कागदी घोडे नाठवतोय तीन महिने गेले पीएमसी चे अधिकारी मध्ये एम एच को असो का असो का आणखीन त्यांचे कोण येणारे अधिकारी असतो ते सातत्याने हे सातत्याने आम्हाला सांगतात की फायली मूव झाल्या आहेत पीएमई अजून परमिशन नाही दि स्वशन तुम्ही चालू करून द्या म्हणजे माझ्या आपल्याला जेवढी सोय होईल एवढं फक्त करा बाकी तुमचे कागदी गोडे नाचवायचे तेवढे नाचवा आम्हाला त्याच्यात स्वारस नाही पण आजपर्यंत आज तीन महिने झाले जर खरोखर स्मशान धोकादायक असतं तर तीन महिने तुम्ही धावला असतात का तीन महिने कागदी घोडे नाचवून स्मशान रिपेअर होणार होतं का मला तीन महिन्यात ते का नाही केलं तीन महिन्यात वेळ का घेतला एवढी रिस्क का घेतली या सगळ्या प्रश्नांचं उत्तर बी एन सीकडे नाही आहे आज फक्त दहावीची परीक्षा आहे विद्यार्थ्यांना कुठेही त्रास व्हायला नको याचं भान ठेवून आपण आज आपलं आंदोलन थोडक्यात स्थगित करत आहोत हे आंदोलन संपलेलं नाही आपण इथून पुढे हे आंदोलन जर ह्या येत्या आठ ते दहा दिवसात बी एम सीकडून प्रतिसाद सकारात्मक प्रतिसाद नाही आला स्मशान चालू नाही झालं तर जसं आता पूर्व पूर्वसूत्र दिल्याप्रमाणे आपण येत्या दहा ते पंधरा दिवसात बी एम सीच्या एसच्या कार्यालयावरती बुंबा बोंबा बोंब आंदोलन एखादी व्यक्ती गेल्यानंतर जे आपली प्रथा आहे बोंबा करावं लागते तशी डीएमसी गेल्यानंतर बीएमसीच्या नावाने आपण बोंबा बोंब आंदोलन सुरू करू तोपर्यंत जसा आज प्रतिसाद दिला आजची आजचा हा जो निरोप आहे हा आपल्या विभागात विभागात घेऊन जा गोळा घेऊन जा लोकांना जागृत करा की अशा प्रकारे हिंदू धर्मियांची गळचे पी हे हिंदू हिंदू देशे सरकार हे करते आणि आमच्या मूळ समजण्याची गरज आहे की खरं खरं हिंदूंच रक्षण करणारी ही फक्त उद्धव साहेबांची शिवसेना आहे आणि त्याच्यासाठी आपण धन अर्पण करून पूर्ण पुढच्या दिवसात जनजागृती करून बीएमसीवर एक विशाल महामोर्चा न्यायचा याची तयारी करूया आणि बीएमसीला हा इशारा आहे सगळं ताकीद आहे येत्या आठ दहा दिवसात तुम्ही प्रशासक चालू करा नाहीतर आमच्या रोषाला सामोरे जा धन्यवाद आज आपण एवढं बोलतो